मैदानातील आठ नंबरचा जय जुलेश्वर प्रसन्न हिमांश हरकेश पाटील आणि राजा ग्रुप वाडेकर कल्याणकरांचा नाशिक एक्सप्रेस घरचा साज रायफल आणि मण्या रायफल आणि मण्याची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पाठ पात्र केली राहुल मार भावी भावी या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील सात नंबरचा मान पटकवला दास क्रमांक सात व धावलेली गाडी मसोबा प्रसन्न लोणी प्रवला या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली मसोबा प्रसन्न लोणी आणि केद्राई माता प्रसन्न ओझर नाशिक यांचा डावीला पाहिला आदत किंग पुष्पा आणि उजवीला पाहिला वसंत दौलत पगारे नाशिककरांचा गुरु गुरु आणि पुष्पा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केली आत्तर ड्रायव्हरने महाराज केसरी बैल गाडी सहा नंबरचा तास विशाल धानसिंग या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर गाडी पळाली विशाल धनसिंग जारवाल वैजापूर वैजापूरकरांचा जा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला संदीप पैलवान धानोरे धानोरेकरांचा सोन्या वैजापूरकरांचा सुंदर आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात गेली राहुल नायकर्णी या ठिकाणी महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्ज जामकेड आयोजित मैदानातील पाच रबरचा मान पटकवला पाजव्या क्रमांकाचे मान क्रमांक ता सहा वर धावली गाडी मोहिल शेठ नासा प्रसन्न सुजगा या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर गाडी पळाली नाथसाहेब प्रसंना शेठ घरात वर्ष इंदर हो केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर बरोबर पाहला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर ज्ञान ज्योती करिर अकादमी फलटण आणि विठ्ठलांचा सर्जा सर्जा, सर्जा आणि बकासूर आजच्या कर्जत जामखेड मैदानातील सहाव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर अशी आणि विठ्ठल भूतकरण महाराज केसरी मैदाना शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील चार नंबरचा माग तास क्रमांक प्रतिष्ठान फुलोरे आणि नितीनाबाद शेवाळे हडपसर या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर गाडी पाळाली साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली भंडाराना वाडे सातारा आणि सोमनाथ जगदा पेडगावकरांचा हरण्या पाळाला आणि त्याच्याबरोबर पहाला कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर हडपसरकरांचा बावड्या आणि हरण्याची गाडी सुंदर अशी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली शिवराया कर्जा जामखेड आयोजित मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे ढले तास क्रमांक तीन वर रेलगाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष ताज्या मांगडे आणि अध्यक्ष निसर्ग सुनील नाना मांगडे यांचा सुंदर पाला आणि त्याच्या बरोबर पाला कुमारी आरोई पंकज गायगे शिरसोडी आणि विजय पोजी शिरसडीकरांची रायफल रायफल आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची पाहत गेली बारी महाराज केसरी महाराष्ट्र शहरात कर्ज जामकी राहायची मैदानात द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानक ठरले तास क्रमांक एक लावली गाडी मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जा या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर गाडी पळाली मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जत कलांच्या नसीब नशीब तुम्हारी कुमारी स्वरा विजय मधले पलताळ आणि वैभव अप्पास काळेबाग महासुदास यांचा सरदार पाळला आणि त्याच्याबरोबर पाळला जीवन डायवर निराम दिनेश शेर गावण आणि वाटेल सत्कार बाद सुरुवात सुंदर सुंदर आणि सरदार आजच्या मैदानामध्ये कर्जत जामखेड मैदानातील फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले किल्ले के मचूर खराड आणि महाराज केसरी बैलगाडी एक नंबर वर धावलेली गाडी स्वरा विजय मधले बनगर खोली फलटा या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर गाडी आणि स्वरा विजय मद्रे फलटाण बनगोरी यांच्या नावावरती नसीबाद मोर अक्षय शिवाजी मोरे घोडली रोहन वर्गे आणि राजू बलमा पा आणि त्याच्या बरोबर पाळाला राजनंदनी नंदुशे सागडे गराडे गोद्या पैलवान मौलिककरांचा लारा लारा आणि बलमा आजच्या मैदानातील कर्जत जाखेड पर्वत तिसऱ्यातले प्रथम क्रमांकाचे मानकरी केले